ठाकरे गट शिवसेनेच्या खालापुर उपतालुका प्रमुखपदी अविनाश आमले यांची निवड करण्यात आली आहे. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खालापूर तालुक्याच्या उपतालुका प्रमुखपदी तांबाटी ग्रामपंचायतीचे थेट सरपंच असलेले अविनाश आमले यांची नियुक्ती करण्यात आली असून त्या आशयाचे नियुक्तीपत्र उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत व तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या हस्ते खोपोलीमधील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात तीस सप्टेंबर रोजी देण्यात आल्यानंतर अविनाश आमले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, सल्लागार गजानन पाडगे, भरत देशमुख, शहर प्रमुख संभाजी पाटील, उपतालुका प्रमुख दिनेश घाडगे, युवासेना जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, उपजिल्हाधिकारी महेश पाटील, नितीन पाटील, अविनाश आमले, विशाल महामुनकर, कल्पेश पाटील, तुळशीराम पाटील, चिंतामणी चव्हाण, रामकृष्ण पाटील, प्रणाल लाले, राजेश मेहतर, मोहन शिंदे, अंकुर बामणे, रोहित बामणे, योगेश आगिवले, विलास पाटील, अक्षय देशमुख, महिला आघाडीच्या सुविधा विचारे, शैला भगत, वैजयंता गायकवाड, भारती लोते, आरती तांडेल, प्रिया मालुसरे, तेजश्री बोर्डे, पायघन गायकर इत्यादी पायल गायकर इत्यादी प्रमुखांसह शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होती. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्ष मजबूत करण्यासाठी आमले यांनी मेहनत घेतल्याने त्यांच्या प्रामाणिकपणा आणि मेहनतीचे फळ म्हणून निवड करून पोचपावती दिली आहे. या निवडीनंतर अविनाश आमले यांनी आपले मत व्यक्त करताना पक्षाने दिलेली जबाबदारी मी तंतोतंत पालन करत असून पक्षांनी माझ्यावर दुसऱ्यांदा जबाबदारी टाकली आहे. पहिली जबाबदारी मी थेट सरपंच म्हणून यशस्वीपणे सांभाळली असून पुढील काळात ही उपतालुका प्रमुख पदाची धुरा सांभाळत पक्ष संघटन मजबूत करेन. त्याचबरोबर तळागाळातील सर्वसामान्यांना पक्षाच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी परिश्रम घेईल, असे नवनिर्वाचित उपतालुका प्रमुख अविनाश आमले यांनी मत व्यक्त केले.
मी माझ्या पक्षाच्या स- श्रेष्ठींचे धन्यवाद करतो की त्यांनी मला ही दुसऱ्यांदा जबाबदारी दिलेली आहे. पहिल्यांदा दिली होती प- थेट सरपंचाच्या तिकिटाची गटाकडून आणि ती समर्थपणे पेलवली. आता दुसरी जबाबदारी दिली आहे ती तालुका प्रमुखा उपतालुका प्रमुखाची आणि तीही जबाबदारी मी अ, तंतोतंत काय पेलण्याचा प्रयत्न करीन. शंभर टक्के दिलेल्या पदाला न्याय देईन. अगदी शेवटच्या घटकापर्यंत मी माझा पक्ष अ, वाढवण्याचा प्रयत्न करीन आणि पक्षाच्या माध्यमातून अगदी शेवटच्या घटकाचा पण अ, ये- येणारं काम, अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.